माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आपण मी बऱ्याचदा इतके वर्ष काम करत आलो, परंतु त्या कामाच्या संदर्भामध्ये कधी कधी आठवणी नाही केल्या तर लोकांना किंमत राहत नाही. ह्याचा अनुभव मी लोकसभेला घेतला. काही खरं नाही, लोकांना ते सारखं बिंबवावं लागतं, हे दिलंय, हे केलंय. जर न सांगता केलं तर त्याची किंमतच राहत नाही, किंमतच राहत नाही. त्याच्यापेक्षा जास्त पैसे बारामतीकरांना मिळालेले आहेत, पण त्याचा काहीही म्हणजे समाधान नाही. काय केलंय, त्याच्या हातातही केलंय, काय बिघडलं कुठं? म्हणजे हे त्याच्यामुळं कधी कधी माणूस काम करणारा पण नाउमेद होतो.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.